नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चमचमीत असं चविष्ट खारं वांग. ही रेसिपी खूप कमी साहित्यात तयार होते आणि खूप कमी वेळेतही तयार होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खारं वांग बनवण्यासाठी इथे आपण घेतली आहेत मस्तपैकी फ्रेश अशी काटेरी हिरव्या रंगाची वांगी. जर तुम्हाला हिरवी वांगी नाही मिळाली तर तुम्ही नेहमीची जांभळी वांगी देखील वापरू शकता. त्यानंतर इथे एक वाटीभर कोथिंबीर आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि 3 ते 4 चमचे शेंगादाण्याचा कूट. हे सर्व साहित्य तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. तर आता आपण इथे सगळी वांगी कापून घेऊयात. तर खारं वांगं बनवताना देठाचा भाग थोडासा काढून घ्यायचा. त्यानंतर वांग्याला जर काही काटे वगैरे असेल तर तेही काढून घ्यायचे आणि त्यानंतर वांगं बरोबर मधून असं 4 भागात कापून घ्यायचं. ही वांगी जी आहेत ही काळी पडू शकतात, त्यामुळे तिला चिरल्या चिरल्या लगेच आपण पाण्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आणि अशाच प्रकारे सगळी वांगी आपण इथे चिरून घेऊयात. आता आपण खाऱ्या वांग्याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे एका मिक्सरमध्ये मी 10 ते 12 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे 1 ते 1.5 इंच आलं आहे, त्याचा तुकडा मी येथे घेतलेला आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या आपण यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर इथे 3 चमचे सुका खोबऱ्याचा किस आहे. तुम्ही सुका खोबऱ्याऐवजी इथे ओल्या नारळाचे काप देखील वापरू शकता. साधारण 2 ते 3 इंच ओला नारळ तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे 1 चमचा जिरे आहेत आणि वाटीभर कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया अगदी 1 चमचा मीठ आणि या सगळ्याला आपण पाणी न घालता जाडसर असं भरडसर असं मिक्सरमधनं वाटून घेऊया. आता एका ताटलीमध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगादाण्यांचा कूट आहे, त्यामध्ये आपण हे हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं आहे ते काढून घेऊयात.
आता या मिश्रणात पाव चमचा हिंग घालूयात, अर्धा चमचा हळद घालूयात आणि घालूयात थोडंसं तेल आणि त्यानंतर या मिश्रणाला आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. खारं वांग बनवताना यामध्ये कांद्याचा वापर केला जात नाही, पण तेच जर आपण भरलं वांग बनवत असतो, म्हणजे काळ्या मसाल्याचं तिखट घातलेलं भरलं वांग जर बनवत असतो तर त्यामध्ये आपण हवं तर कांदा घालू शकतो, पण इथे आपण कांद्याचा वापर करत नाही. आता हे जे मिश्रण आपण इथे बनवत आहोत हिरव्या मिरचीचं, हे थोडं जास्तच बनवायला लागतं, कारण वांग्यामध्ये हा मसाला भरल्यानंतर सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये वरून घालायला हा मसाला थोडासा लागतो. तर आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण वांग्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घेऊयात. तर वांग्यांमध्ये शेवटपर्यंत दाबून दाबून हा मसाला, भरपूर असा हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित अगदी शेवटपर्यंत हा मसाला गेला पाहिजे. आणि मसाला भरून झाल्यानंतर वांग्याला असं घट्ट दाबून बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊयात. सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला आपण भरून घेतला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता थोडासा मसाला अजूनही शिल्लक आहे, जो आपल्याला वरती फोडणीमध्ये घालायचा आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल छान तापलं की आपण यामध्ये घालूयात मोहरी आणि मोहरीला छान आपण तडतडू देऊया, फुटू देऊयात. मोहरी जर नीट फुटली नाही आणि ती दाताखाली आली तर असे कडसर चव येते, त्यामुळे मोहरी नीट फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर आपण इथे अगदी 1 चमचा जिरे घालून घेऊयात आणि त्यानंतर जो शिल्लक राहिलेला हिरव्या मिरचीचा मसाला होता, जे वाटण होतं, ते आपण या तेलामध्ये घालून घेऊयात. आता हा जो मसाला आहे याला आपण अगदी 1 ते 1.5 मिनटं तेलावरती छान परतून घेऊयात. त्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून पुन्हा एकदा साधारण 1 मिनिटभर या मसाल्याला आपण तेलावरती परतून घ्यायचं. मसाला छान परतून झाला आहे, त्यामुळे इथे आपण यामध्ये ही जी भरलेली वांगी आहेत ती घालून घेऊयात. हा जो मसाला असतो हा नुसता खायलासुद्धा छान लागतो बरं का, अगदी वासानेच भूक लागते या मसाल्याच्या.
आता ही वांगी आपण एकदा थोडीशी त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात. आता यावर आपण लगेच झाकण ठेवूया. इथे पाणी मी घातलेलं नाही आहे आणि अगदी 2 मिनटं याला वाफवून घ्यायचं. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मी यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, तसंच झाकण ठेवून याला वाफवून घेतलं होतं. आता यानंतर आपण काय करूयात तर यामध्ये पाणी घालूयात. खूप असं पाणी यामध्ये घालायचं नाही किंवा तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे पातळ करू शकता, पण मी इथे थोडा कमीच रस्सा ठेवणार आहे. तर इथे मी मसाला बनवलेल्या ताटलीतच पाणी घालून थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे आणि आता पुन्हा झाकण ठेवून साधारण एक 8 ते 10 मिनटं याला छान शिजवून घ्यायचं. 8 ते 10 मिनटं इथे झाली आहेत. आपण आता ह्या मोमेंटला इथे थोडंसं मीठ घालूयात. मीठ आपण हिरव्या वाटणात देखील घातलं होतं, त्यामुळे वरून मीठ मी अगदी थोडंसंच घालते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि आता पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एकदा 5 ते 6 मिनटं आपण याला वाफवून घेऊया. 6 मिनटानंतर तुम्ही बघू शकता रस अगदी आटलेला आहे, मस्तपैकी घट्ट असं मसाला तयार झालेला आहे. आपण बघूयात वांगं शिजलं आहे की नाही ते. वांग्याला सहजपणे चीर जाते आहे, म्हणजे आपलं वांगं देखील शिजलेलं आहे, म्हणजेच आपली खाऱ्या vangyachi bhaji तयार आहे. खारं वांगं तुम्ही पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमच्या घरी ही रेसिपी सर्वांना खूप आवडते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.